समाजाच्या विविध घटकांच्या कल्याणातून राज्याचा सर्वांगीण विकास साधण्याचं उद्दिष्ट या अर्थसंकल्पातून दिसून येतं. त्यादृष्टीनं अनुसूचित जातींसाठी तसंच लाडक्या लेकी आणि बहिणींसाठी यात लक्षवेधी तरतुदीही केल्या आहेत.
सर्वांसाठी घरं हे उद्दिष्ट येत्या पाच वर्षात साध्य करण्यासाठी राज्याचं नवं गृहनिर्माण धोरण लवकरच जाहीर केलं जाईल, असं अर्थमंत्री म्हणाले. केंद्र आणि राज्याच्या विविध योजनांतर्गत राज्यात आतापर्यंत चव्वेचाळीस लाख सात हजार घरकुलं मंजूर करण्यात आली आहेत. प्रधानमंत्री ग्रामीण आवास योजना राबवण्यात राज्य देशात पहिल्या क्रमांकावर आहे, असं पवार यांनी सांगितलं.
सर्वांसाठी घरे हे उद्दिष्ट येत्या पाच वर्षात साध्य करण्याचे राज्याचे नवीन गृहनिर्माण धोरण लवकरच जाहीर करण्यात येणार आहे. प्रधानमंत्री आवास योजना ग्रामीण ही योजना राबवण्यात महाराष्ट्र देशात प्रथम क्रमांकावर आहे. लोकप्रतिनिधी आणि लाभार्थींच्या मागणीला प्रतिसाद म्हणून राज्य सरकारकडून या योजनेच्या अनुदानात पन्नास हजार रुपयाची वाढ करण्यात येणार आहे.
प्रधानमंत्री शहरी आवास योजनेच्या दुसऱ्या टप्प्यासाठी आठ हजार शंभर कोटी रुपयांचा निधी प्रस्तावित आहे. पंतप्रधान सूर्यघर योजनेअंतर्गत आतापर्यंत एक लाख तीस हजार घरगुती ग्राहकांनी पाचशे मेगावॅटपेक्षा जास्त क्षमतेचे सौर ऊर्जा संच लावले आहेत. सातारा जिल्ह्यातल्या मान्याचीवाडी आणि टेकवडी या गावांना सौर ग्राम म्हणून घोषित केलं असून त्यांच्यासह आठ गावांचं सौर ऊर्जेद्वारे शंभर टक्के विद्युतीकरण केलं जात आहे. स्वच्छ भारत अभियान ग्रामीणसाठी या अर्थसंकल्पात एक हजार चारशे चौऱ्याऐंशी कोटी रुपयांचा निधी प्रस्तावित आहे. अनुसूचित जाती उपयोजनेच्या तरतुदीत गेल्या वर्षीच्या तुलनेत यंदा बेचाळीस टक्के वाढ करण्यात आली. सामाजिक न्याय आणि विशेष सहाय्य विभागाला या अर्थसंकल्पात पंचवीस हजार पाचशे एक्क्याऐंशी कोटी रुपये तर आदिवासी विकास विभागाला एकवीस हजार कोटी रुपये निधी देण्यात आला आहे. लेक लाडकी योजनेअंतर्गत एक लाख तेरा हजार लाभार्थ्यांना थेट लाभ देण्यात आला असून वर्ष दोन हजार पंचवीस सव्वीसमध्ये यासाठी साडेपन्नास कोटींपेक्षा अधिक खर्च प्रस्तावित आहे. मुलींच्या व्यावसायिक शिक्षणाला प्रोत्साहन देण्यासाठी शिक्षण आणि परीक्षा शुल्काची शंभर टक्के प्रतिपूर्ती केली जात आहे. कौटुंबिक वार्षिक उत्पन्न आठ लाखांपेक्षा कमी असणाऱ्या आणि अन्य अटींची पूर्तता करणाऱ्या विद्यार्थिनींना हा लाभ मिळणार आहे. मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजनेसाठी दोन हजार पंचवीस सव्वीसमध्ये छत्तीस हजार कोटी रुपये खर्च प्रस्तावित आहे. यातून मिळणाऱ्या अनुदानाचा उपयोग बीजभांडवल म्हणून करणाऱ्या महिला गटांना प्रोत्साहन देण्यासाठी आणखी योजना विचाराधीन आहे. आतापर्यंत अंदाजे बावीस लाख स्त्रियांना लखपती दिदी होण्याचा मान मिळाला असून येत्या वर्षात आणखी चोवीस लाख महिलांना लखपती दिदी करण्याचं उद्दिष्ट ठेवण्यात आलं आहे. नवी मुंबईत उलवेमध्ये एकशे चौऱ्याण्णव कोटी रुपये खर्चून युनिटी मॉलचं कार्य प्रगतीपथावर आहे. बचत गटाच्या उत्पादनांना हक्काची बाजारपेठ मिळवून देण्यासाठी प्रत्येक जिल्ह्यात उमेद मॉल उभारण्याचं नियोजन असून पहिल्या टप्प्यात दहा जिल्ह्यांसाठी दीडशे कोटींचा निधी उपलब्ध करून देण्यात येणार आहे.